संतोषी संजय कांबळे आणि मार्केटमधल्या तेलसिंगांची सून. तर मी प्रभाग क्रमांक 9 ब मधून उमेदवारीसाठी अर्ज दाखल केलेला आहे आणि ही निवडणूक लढवत आहे. माझ्याबद्दल सांगायचं म्हणलं तर मी कम्प्युटर इंजिनियर आहे आणि आपल्या UPSCच्या एक्झाम्स वगैरे दिलेल्या आहेत, त्यामुळं प्रशासनाची ओळख आहे आणि आपल्या भागासाठी आपण अनुदान कसं सरकारकडून आणू आणि ते आपल्या भागामध्ये आपण कसं म्हणजे आपल्या सोयी कशा करू हे याच्यासाठी याचा अभ्यास मी केलेला आहे. आणि त्यामुळं तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आणि पाठिंबा मला पाहिजे की आम्ही हे सगळे कामं तुमच्यासाठी करू, ठीक आहे. आणि बाकी सांगायचं म्हटलं तर मी आता जसं या भागात फिरले तर आपल्याला मेनली आपल्या समस्या काय आहेत तर गटरीची एक समस्या आहे, रस्त्यांची समस्या आहे आणि पाणी आता सरांनी सांगितलेलं आहे, त्यामुळे मी पाण्याबद्दल काही बोलत नाही. पण आपल्या ह्या ज्या मेन समस्या आहेत सगळ्यात पहिला आपण त्या सोडू आणि घरकुलाचा पण इथं खूप सारी घरकुल पुनर्वसनाच्या समस्या आहेत तर त्या पण आपण करू. आणि जसं मगाशी मॅडमांनी सांगितलं अंगणवाडी वगैरे, तर सरांनी सांगितलं की आपण अंगणवाडीसाठी इथं काय सोय होते किंवा 6 नंबर शाळेत होत असेल किंवा इथं जवळपास आसपासच्या आपल्या इथल्या लालनगरमधल्या इथली काही मुलं जर जास्त झाली तर आपण इथं सोय होता का बघू, जेणेकरून लांब जायला पडणार नाही किंवा जर तिथं गेली पोरं तर तिथं पुढचं शिक्षण पण सोपं जाईल. आणि एक सांगायचं म्हणलं तर मी बघितलं आपल्या इथं महिलांची संख्या खूप आहे आणि महिला बाहेर जाऊन काम करतातच. मग आपण महिला सक्षमीकरणासाठी काय करता येते बघू, आपण काय नवीन रोजगार निर्मिती काय करता येईल याच्यासाठी आपण सगळेजण मिळून प्रयत्न करू. आणि तुमचा आशीर्वाद आणि पाठिंबा असाच मला असू दे. तर धन्यवाद.